INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट पक्षाच्या 10 जून या 27व्या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी युवक जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील यांच्या प्रमुख आयोजनातून तसेच गायत्री टेक्स्टाईल मार्केट यांच्या प्रमुख सहकार्यातून नागरिकांसाठी लाडू वाटप तसेच महिलांसाठी साडी वाटप कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मध्यवर्ती कार्यालय, मोतीराम पार्क, अंबरनाथ पूर्व येथे सकाळी 11 ते 2 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी युवक जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर लाडू वाटप तसेच साडी वाटप कार्यक्रमाअंतर्गत परिसरात शेकडो नागरिक तसेच माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी युवक जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर लाडू वाटप तसेच महिलांसाठी साडी वाटप कार्यक्रमांतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर कार्याध्यक्ष बळीराम सावेकाका, माजी नगरसेविका अश्विनी सचिन पाटील, माजी नगरसेवक धनंजय सुर्वे, समाजसेविका आशाताई पाटील, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष गणेश गायकवाड, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष प्रमोद बोराडे, उल्हास गव्हाळे, सुनील सूर्यवंशी, राजू सूर्यवंशी, संभाजी हजारे, जगन पाटील कुलकर्णी तसेच महिला आघाडीच्या अर्चना पितळे, जया गाजरे, लता इंगळे, श्वेता वायंगणकर, स्नेहा सूर्यवंशी, शुभांगी सोनावणे, दीपाली थोरात, निर्मला थोरात, स्मिता नवनाथे, नेमाडे मॅडम अशा इतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर कार्याध्यक्ष बळीराम सावे काका यांच्या हस्ते ध्वजारोहण करीत सदर कार्यक्रमाचा श्री गणेश करण्यात आला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा राष्ट्रवादी काँग्रेस माजी युवक जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील, माजी नगरसेविका अश्विनी सचिन पाटील, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, माजी नगरसेवक धनंजय सुर्वे, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष गणेश गायकवाड तसेच शहर कार्याध्यक्ष बळीराम साबेकाका अशा इतर अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून उपस्थित नागरिकांना लाडू वाटप तसेच शेकडो महिलांना साडी वाटप कार्यक्रम संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा माजी युवक जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील यांनी सर्वांनाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 27व्या वर्धापन दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच आगामी काळात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात असे व इतर अनेक सामाजिक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील व्यक्त करताना आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी सर्वांनी एकजुटीने कार्य करण्याबाबतचे आवाहन देखील यावेळेस सचिन सदाशिव पाटील यांनी केले. Bureau report, India Times News.
साजरा होतोय आणि शरद पवार साहेब यांच्या वयाच्या 85व्या वर्षी देखील त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पुण्यामध्ये पार पडतोय. असा हा दैदिप्यमान सोहळा अनुभवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून आणि देशातून सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर काम करणाऱ्या संस्था, पक्ष, विविध पक्ष तेथे उपस्थिती लावत आहेत. आणि त्याच अनुषंगाने आपल्या अंबरनाथ शहराचे अध्यक्ष सन्माननीय सदामामा पाटील, महिला अध्यक्ष पूनम शेलार या दोन्ही अध्यक्ष आणि सेलचे अध्यक्ष देखील यांना देखील निमंत्रण केलं होतं. त्यामुळे सदामामा पुण्याच्या कार्यक्रमाला गेले. आपण सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये प्रथेप्रमाणे, परंपरेप्रमाणे आणि शरद पवार साहेबांनी आपल्याला दिलेल्या संस्काराप्रमाणे आपण आजचा हा वर्धापन दिन साजरा करतोय. प्रथेप्रमाणे आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ध्वजाचं ध्वजारोहण करणार आहोत. आणि आनंदाची गोष्ट आहे की शरद पवार साहेबांनी आजपासून 26 वर्षापूर्वी काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि त्या स्थापनेपासून आदरणीय सदामामा पाटील आणि सदामामांच्या सोबत, शरद पवार साहेबांच्या सोबत काम करणारे आम्हा सर्वांचे लाडके नेते, ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय बळीराम साबे काका हे देखील तेव्हापासून सोबत आहे. अनेक आमिष त्यांना दाखवली पण ते कुठे गेले नाहीत. त्यांची निष्ठा शरद पवार साहेबांसोबत आहे. ते अंबरनाथ शहराचे कार्याध्यक्ष म्हणून आम्हाला मार्गदर्शन करतात. सोबत आजच्या या कार्यक्रमाला ठाणे जिल्ह्याचे माजी अध्यक्ष आणि नगरसेवक, माजी नगरसेवक सचिन सदामामा पाटील, आमच्या मामी, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कामगार सेलचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रमोद बोराडे, आमचे उल्हास गवाळे साहेब आणि इथं भरपूर पदाधिकारी उपस्थित आहेत, महिला कमिटी देखील उपस्थित आहेत. मी सर्वांचं सर्वात प्रथम आजच्या या ध्वजारोहणच्या कार्यक्रमाला स्वागत करतो. आपण सर्वांनी आपल्या सर्वांचं स्वागत स्वतःच्या टाळ्या वाजवून करायचं आहे.
आणि सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा येथे अंबरनाथच्या नागरिकांना आपण लाडू वाटप करणार आहोत. सोबत आपल्या अंबरनाथमधील महिलांसाठी मामानी साडी वाटप देखील ठेवलेलं आहे. त्यामुळं ध्वजारोहणानंतर लाडू वाटप आणि लाडू वाटप नंतर आपण लगेच एक लाईन लावून आपण एक एक महिलेला सोडून साडी सुद्धा देणार आहोत. आणि आपण जे महिलांना 50% आरक्षण या देशामध्ये ज्यांनी चालू केलं ते सदामामा पाटील, तो सुद्धा धागा आपण आज येथे विणणार आहोत आणि त्यामुळे आपण महिलांना साडी वाटप करतो. तर मी जास्त वेळ न दवडता मी आमचे कार्याध्यक्ष आदरणीय बळीराम साबे काका यांना विनंती करेन की आपण पुढे येऊन आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण करायचं आहे. आपण एक साथ सलामी देऊ, लगेच सलामी द्यायचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आपण लगेच घोषणा देणार आहोत. मी काकांना विनंती करेन की आपण ध्वजारोहण करायचं आहे. एक साथ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष के राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो, हाथ नीचे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट आपल्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त आज अंबरनाथ शहराच्या वतीने तसेच सदामामा पाटील शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष साबे काका, सरचिटणीस धनंजय सुर्वे साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, युवक, महिला, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही हा 26वा वर्धापन दिन हा खूप उत्साहात या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. दरवर्षीप्रमाणे सदामामा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही नागरिकांना वर्धापन दिनानिमित्त लाडू वाटप तसेच महिलांसाठी साडी वाटपचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर या कार्यक्रमासाठी खूप असा मोठा उत्साह या ठिकाणी लागलेला आहे. सर्वांचे मी खूप खूप धन्यवाद करतो व 26व्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.